श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींच्या या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ज्या भक्ताने स्वामींवरती मनापासून विश्वास ठेवलेला आहे त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार व्हायला वेळ लागत नसतो. प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये प्रत्येक भक्ताला स्वामी त्या संकटातून बाहेर काढतच असतात, त्याचबरोबर वेगवेगळे चमत्कार देखील करत असतात. त्या भक्ताला अगदी असं म्हणजे प्रत्येक क्षणोक्षणी पावलोपावली स्वामी आपल्या बरोबर आहेत हे वाटू लागतं, म्हणजेच हा भक्तीचा चमत्कार असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखर जिथे विश्वास असतो ना तिथे सर्व काही शक्य असते. विश्वासाने जग जिंकता येते हे काही खोटं नाही. जिथे माझे स्वामी आहेत मला काळजी करण्याची गरज नाही हा विश्वास असतो ना तिथे सर्व काही शक्य असते. आणि तुम्हा सर्वांना जे स्वामी भक्त आहेत त्या प्रत्येकाला माहीत आहे की स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. स्वामी हे अशक्य ही शक्य करणारे आहेत. त्यामुळे ज्या आणि अशा या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याचं भाग्य या स्वामी भक्तांना लाभलेलं आहे, ही काही साधी गोष्ट नाही. त्याचबरोबर जी लोक स्वामींची भक्ती करतात ती सुद्धा लोक खरोखरच खूप मोठी भाग्यवंत आहेत, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी त्यांना भक्ती करण्यासाठी त्यांची निवड केलेली असते आणि त्याचबरोबर त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ वेगवेगळे चमत्कार करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, साक्षात श्री स्वामी समर्थांनी प्रत्येक भक्ताला काळजाला लावलेला आहे, प्रत्येक भक्ताला अगदी मायेने जवळ घेतलेले आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच हा अनुभव खूप मोठा असतो. मी श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये चमत्कार हा नक्कीच होत असतो, परंतु काही लोक स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर त्यांना असं वाटतं की आपल्याला लगेचच स्वामींनी चमत्कार द्यावा, परंतु असे नसते. प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार हा नक्कीच होत असतो, परंतु फरक मात्र एवढा असतो की काहींच्या काही लोक स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे लगेच होत असतात, तर काही लोकांच्या भक्तीमध्ये आल्यानंतर लोकांना स्वामींचे चमत्कार व्हायला वेळ लागत असतो, परंतु स्वामी त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे नक्कीच करत असतात. त्या म्हणजे स्वामी असे म्हणतात की जो करील सेवा तोच खाईल मेवा. ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग निवडलेला आहे त्याच्या आयुष्याचा संपूर्ण भार हे साक्षात श्री स्वामी समर्थ चालवत असतात. त्याच्या आयुष्यामध्ये सुख दुःख आनंद सर्व काही स्वामींनी पकडलेलं असतं आणि त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये सर्व काही व्यवस्थित होत जाते, सर्व काही आनंदी आनंद होत जातो. कधीही एखादं संकट आलं तर माझे स्वामी आहेत हा भक्तांना जो विश्वास असतो ना तो प्रत्येक संकटातून बाहेर काढत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी काही लोक ज्यांच्याकडे खूप मोठा विश्वास असतो तर ते विश्वासानेच कार्य पार पाडत असतात. त्यांच्यावर कोणतीही वेळ आलेली असते, अगदी खूप मोठं संकट जरी आलेलं असेल परंतु त्यांच्या मनामध्ये विश्वास असतो की नाही, माझे श्री स्वामी समर्थ आहेत, मला घाबरण्याची गरज नसते. तेव्हा ना प्रत्येक क्षणोक्षणी स्वामी त्याच्या आयुष्य तारत असतात आणि त्याला त्या संकटातून बाहेर काढत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही अशी देखील काही लोक पाहिलेले असतील की त्यांच्यावरती अगदी खूप छोटंसं संकट येतं आणि त्यानेच ती घाबरून जातात. त्यांना काय करावं काय करू नये हे सुद्धा त्यांना सुचत नाही. म्हणजेच इथे त्यांचा विश्वास डगमगलेला असतो, त्यांचा विश्वास नसतो, कारण त्या लोकांनी कोणत्याही देवाची विश्वासाने भक्ती केलेली नसते. आणि ज्या लोकांनी विश्वासाने भक्ती केलेली असते, आपलं सर्वस्व स्वामींच्या चरणी अर्पण केलेलं असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, मी श्री स्वामी समर्थांची भक्ती करते, त्यामुळे मी तुम्हा सर्वांना स्वामींचीच भक्ती करा असं नाही सांगणार. तुमचा ज्या देवावरती विश्वास आहे त्या देवाची तुम्ही भक्ती करा, परंतु हे मात्र सांगेन की तुम्ही भक्ती करत असताना मनापासून मनोभावे निशंक मनाने भक्ती करायची आहे. तुम्ही ज्या देवावर तुमचा विश्वास असेल त्या देवाची तुम्ही भक्ती करा. काही लोकांना कुलस्वामीवरती, आपल्या कुलदेवतेवरती विश्वास असतो, त्यांची भक्ती निशंक मनाने करायची आहे. तुम्ही श्रीरामांची भक्ती करा, विठ्ठलाची करा, श्री भगवान विष्णूंची करा, महादेवाची करा, म्हणजे तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्या देवाची भक्ती करा. प्रत्येक देव ही तुम्हाला प्रत्येक वेळी तारणारच आहे, परंतु तुमची भक्ती तेवढ्याच विश्वासाची हवी, निशंक निशंक आणि निस्वार्थ भावनेची हवी. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे तुमचा विश्वास, तुमचं सर्वस्व ईश्वराच्या चरणी अर्पण करताना तिथे ईश्वर चमत्कार हे नक्कीच करत असतात. तर आज मी जो तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा अनुभव सांगणार आहे तो देखील अद्भुत चमत्कार आहे. म्हणजे बघा, एखादं संकट आलं आणि माझे स्वामी आहेत, माझे ईश्वर आहेत, माझे मला कधीसुद्धा माझे ईश्वर मला परमेश्वर वेगळे सोडणार नाहीत, मला त्यांच्यापासून दूर करणार नाही, हा विश्वास असतो ना, खरोखरच खूप मोठा विश्वास असतो. आणि हाच विश्वास अक्षरशः जग जिंकवत असतो, कोणत्याही संकटातून अलगद अगदी फुलाच्या पाकळीसारखे बाहेर काढत असतात. तर आजचा जो अनुभव आहे हा कोल्हापूरमध्ये राहणाऱ्या एका ताईंचा अनुभव आहे. तर त्यांच्या आयुष्यामध्ये ना खूप सुंदर स्वामींनी अनुभव दिलेला आहे.
मित्र आणि मैत्रिणींनो, पैसा हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, कारण हे जीवन जगत असताना पैशाला खूप महत्त्व आहे. कारण पैशाशिवाय काही सुद्धा होऊ शकत नाही. एखादी गोष्ट खरेदी करायची जी मूलभूत गरजांमध्ये आहे त्याला देखील पैसा लागत असतो, परंतु त्याबरोबरच भक्ती करणे हे मात्र तेवढेच महत्त्वाचे आहे. कारण जेव्हा तुम्ही भक्ती करत असताना तेव्हा तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच आणि पॉझिटिव्हिटी ही निर्माण होत असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी एका ताईंचा अनुभव जो तुम्हाला सांगणार आहे तो अनुभव ना खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे आणि प्रत्येक स्वामी भक्तांच्या मनामध्ये एक वेगळाच अनुभव देऊन जाणारा आजचा हा अनुभव आहे. तर चला तर मग जाणून घेऊया आजचा हा अनुभव एका पोस्ट ऑफिसमध्ये आलेला या ताईंना अनुभव आहे. चला तर मग या ताईंच्या आयुष्यामध्ये पोस्ट ऑफिसमध्ये काय घडलं, त्यांना कोणत्या प्रकारे स्वामींचा अनुभव आला, चला तर मग जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी राहणारी कोल्हापूरची आहे आणि माझं जे पोस्ट ऑफिस आहे ते सांगलीमध्ये आहे. तर म्हणजे कसं होतं, माझं माहेर देखील सांगलीच आहे. तर मग म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येकाने पैसा हा जपून वापरावा, कारण कधी कधी ना पैसा हा लक्ष्मी असते, येऊन सुद्धा पाहत असते, जाऊन सुद्धा पाहत असते. तर त्यामुळे कधीही तुम्ही पैशाचा वापर करत असताना हा महत्त्वाचा म्हणजे जिथे गरज असेल तिथेच उपयोग करायचा असतो. आणि स्वामी देखील सांगतात की पैशाचा वापर करत असताना नेहमी विचारपूर्वक आणि काळजीपूर्वकच वापर करायचा आहे. तर त्याचप्रमाणे हे माझ्या आयुष्यामध्ये खरोखरच खूप महत्त्वाचं आहे. तर झालं असं होतं की आमचं एक कार्य चालू होतं आणि त्या कामासाठी आम्हाला अठ्ठावीस हजार रुपये कमी पडत होते आणि आमचं जे पोस्ट ऑफिस आहे ते सांगलीमध्ये असल्यामुळे आम्हाला कोल्हापूरहून सांगलीला जावं लागत होतं आणि तिथून आम्हाला ती रक्कम पोस्ट ऑफिसमधून घ्यावी लागत होती आणि त्यानंतर आमचं जे कार्य आहे ते आम्हाला पार पाडावं लागत होतं. तर माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघांनीही ठरवलं की आपण सांगलीला जायचं आहे आणि सांगलीला जाऊन तिथून पैसे घ्यायचे आहेत. तर मग ठरल्याप्रमाणे म्हटलं की चला जायचं आहे, तर मग सकाळी पटकन स्वयंपाक वगैरे केला, आवराआवर केली आणि आम्ही दोघेही सकाळी अकरा वाजता कोल्हापूरहून सांगलीला निघालो. आणि असं म्हणजे स्वा जेव्हा आम्ही प्रवासाला निघालो तर आम्हाला जे काही मूलभूत गरजा होत्या, कारण वय हे खरोखरच वयानुसार पैसा खूप गरजेचा असतो, कारण आपण वय कमी झाल्यानंतर पैसा हा खूप कमी कमवत असतो, त्याच्यासाठी तरी कमीत कमी सेव्हिंग करणं हे खूप गरजेचं असतं. कारण जेव्हा आपली ताकद संपते ना तेव्हा काही गोष्टी आपल्याकडे जर पैसा नाही जपून ठेवला तर तेव्हा ना खूपच त्रास होऊ शकतो. त्यामुळे पैसा जपून ठेवणे हे खूप गरजेचे असते. तर नेमकं याच पद्धतीने मी देखील सेव्हिंग करून ठेवलेलं होतं आणि आम्हाला ज्या गरजेसाठी पैसे लागायचे होते ते लागायचे होते ते म्हणजे अठ्ठावीस हजार आम्हाला लागायचे होते. मग आम्ही अकरा वाजता कोल्हापूरहून सांगलीला आलो. आल्यानंतर आमचे जे पोस्ट ऑफिस होते तर तेथील ज्या मॅडम वगैरे होत्या तर त्यांची आमची बॉन्डिंग खूप चा खूप चांगल्या प्रकारे होती. तर आमचं जे म्हणजे रिलेशन होतं ते खूप चांगलं आणि मला देखील खूप आवडायचं. आणि प्रत्येक वेळी मला ना प्रत्येकावर विश्वास बसतो, का खरं असो किंवा खोटं असो, परंतु मी पटकन विश्वास ठेवत असते प्रत्येकालाच. मी असं म्हणजे एखादा व्यक्ती, एखाद्याला सवय असते बघा की प्रत्येक मग पुढच्या व्यक्ती खरं बोलो किंवा खोटं बोलो, परंतु तो खरंच बोलतो आहे हा विश्वास असतो. तर माझ्या बाबतीत देखील असंच होत होतं. तर आमच्या ज्या ऑफिसमधील जी बॉन्डिंग होतं, त्या मॅडम होत्या, तर त्या त्या ऑफिसमधल्या मॅडम खूप चांगल्या होत्या. आणि सांगलीमधील पोस्ट ऑफिसमधील ज्या मॅडम होत्या तर त्यांचं आडनाव हे पुरोहित मॅडम होतं. तर त्या आणि मी आम्ही एकदम एका मैत्रिणीसारखं खूपच सुंदर असं आमचं बॉन्डिंग होतं. तर त्याचबरोबर त्यांच्या वरच्या ज्या मॅडम होत्या तर त्यांचं आडनाव हे कापसे मॅडम होत्या. आणि आमची सर्वच जण आम्ही एकमेकींच्या ओळखीचं होतो. आणि नाती जपायला म्हटलं तर मला खूप आवडतात नाती बनवायला देखील आणि जपायला देखील. तर असं म्हणजे मी जेव्हा त्या पोस्ट ऑफिसमध्ये गेले, गेल्यानंतर आम्हाला खूपच चांगल्या प्रकारे हसून स्वागत वगैरे झालं. त्यानंतर त्या म्हणाल्या की चहा वगैरे मागवला, आम्ही चहा देखील घेतला. तर त्या म्हणाल्या की आपण पुढे काही नाश्ता वगैरे करायचा, तर नको म्हटलं. आणि माझी आई आणि वडील सांगलीमध्येच राहतात, तर त्यांची तब्येत जरा खराब होती. तर म्हटलं की आपण पैसे देखील आणायला जाणारच आहोत, तर आपण आईवडिलांची देखील आईवडिलांशी भेटून यावं. त्यांची जरा अवस्था जरा खूपच म्हणजे आजारी वगैरे थोडे असतात वयाच्या मानाने, तर त्यांच्याशी देखील थोड्या वेळ बोलून बसून यावं, त्यांची थोडी काळजी घ्यावी. मग अशा या विचारानेच मी ठरवलं होतं. तर त्या दिवशी मग आम्ही पोस्ट ऑफिसमध्ये आलो. बसल्यानंतर मॅडमनी विचारलं, आज खूप वर्षातून येणं वगैरे झालेलं आहे. तर मग मी म्हटलं की आम्हाला जे पैसे हवे होते एका कार्यासाठी तर ते अठ्ठावीस हजार हवे होते. परंतु मी जर त्यावेळेस ज्या पोस्ट ऑफिसमध्ये यायचे तर तेथील लोक माझ्या खूप चांगल्या ओळखीची झालेली होती. परंतु यावेळेस मी गेले ना तर तेव्हा ना दिल्लीच्या मॅडम होत्या एक आणि त्या कॅशियर होत्या. तर ती मुली मुलगीच होती, कारण तिचं वय हे तेवीस चोवीस वर्षाची ती मुलगी असेल, नवीनच जॉब लागलेला होता. तर ती अनोळखी होती फक्त, बाकी सर्व ओळखीचे होत्या. आम्ही सर्वांनी हसून वगैरे गप्पा वगैरे थोड्या वेळ झाल्यानंतर मग त्यात मॅडम म्हणाल्या, पुरोहित मॅडम म्हणाल्या बरं ते त्यांनी स्लिप वगैरे घेतली, तर त्यांनी रक्कम मांडली, तर अठ्ठावीस हजार रुपये रक्कम मांडली. तर त्यानंतर त्यांनी ती कॅशियरकडे दिली. तर ती मुलीने काय केलं की तिचे बँकेतून म्हणजे पोस्ट ऑफिसमधून पैसे काढले आणि माझ्या हातामध्ये दिले. तर हातामध्ये दिल्यानंतर माझा स्वभाव कसा होता की प्रत्येकावरती डोळे झाकून विश्वास ठेवायचा आणि मी काही पैसे वगैरे मोजलेच नाही. माझे मिस्टर थोड्या अंतरावरच तेथे बसलेले होते. तर मग मी तेथून उठले, मॅडमशी गप्पा वगैरे झाल्यानंतर गेले आणि मिस्टरांच्या हातामध्ये पैसे दिले. म्हटलं की हे अठ्ठावीस हजार रुपये कॅशियर मॅडमने दिलेले आहेत आणि मी स्लिपवरती देखील अठ्ठावीस हजारच मांडलेलं होतं.
आ, मग त्यानंतर मिस्टरांनी पैसे मोजले, तर पैसे मोजल्यानंतर त्यामध्ये एक हजार कमीच झाले, म्हणजे सत्तावीस हजार झाले. तर मग मी तरी देखील मिस्टरांना म्हटलं की अजून एकदा तुम्ही मोजून पहा, कदाचित एक दोन नोटा कमी झालेल्या असतील. आणि हा जो अनुभव मी तुम्हा सर्वांना सांगत आहे ना, तो हा हा अनुभव हा शनिवारच्या दिवशी म्हणजे आता एक फेब्रुवारीलाच घडलेला हा अनुभव आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच हा अनुभव घडलेला आहे. तर त्यावेळेस ना मग मिस्टरांनी पुन्हा माझ्याकडून म्हणजे त्यांनी पैसे मोजले, तर तरी देखील म्हणजे पाचशे पाचशेच्या दोन नोटा कमी पडल्या, म्हणजे सत्तावीस हजारच भरले. तर मग मी त्यानंतर पुरोहित मॅडमला देखील म्हटलं की अहो सत्तावीसच हजार आहेत, मी तर स्लिपवरती अठ्ठावीस हजार लिहिलं लिहिलेलं होतं. तर मॅडमला देखील माहीत होतं की मी अठ्ठावीस हजार लिहिलेले आहेत. तर त्यानंतर त्या कॅशियर मॅडम म्हणजे एकदम रागावल्या आणि म्हणाल्या की उधर ही देखो, आपके हाथ से गिरे होंगे, आपने अ, पकड़ा नहीं सही से होगा, इसलिए आप उधर ही देखो कहीं गिर गए होंगे, तो मैंने तो पूरे के पूरे अट्ठाईस हजार मो दिए थे, ऐसे उन्होंने कहा. म्हणजे असं त्यांनी सांगितलं. तर त्यानंतर म्हणजे ते एकदम चिरडून बोलत होते, त्यामुळे मी एकदम घाबरल्यागत झालं. मला वाटलं की काही माझ्याकडूनच हातातून जात असताना पडले वगैरे की काय, असं म्हणजे माझीच मला वाटू लागलं. तर त्यानंतर आता आपण एवढा गोंधळसुद्धा घालू शकत नव्हतो, कारण या ज्या मॅडम आहेत तर त्या म्हणतील बघा या ताई कशा म्हणजे बोलत आहेत आमच्या कॅशियरला. तर त्यानंतर मग मी म्हटलं की चला मग म्हटलं शोधूया इथे पडले वगैरे असतील तर. मग माझ्या मिस्टरांनी देखील शोधायला सुरुवात केली, परंतु त्या अगोदर त्यांनी बडबड करायला सुरुवात केली की म्हणाले की तुला मोजता येत नाही का, तुला समजत नाही का, पैशाचा व्यवहार आहे, तिथेच बसून जर तू पैसे मोजले असते तर तुला समजलं असतं की यामध्ये पैसे कमी आहेत, परंतु तू अशी प्रत्येकावरती डोळे झाकून विश्वास ठेवत असते. म्हणून मला ते ओरडू लागले, बडबड देखील करू लागले की प्रत्येक कामामध्ये अशी करत असते, कधीही म्हणजे काळजीपूर्वक एखादं काम करत नाही. तर या गोष्टीवरून ना मी प्रत्येकाला, माझ्या ताईंना, माझ्या भावांना, मी सर्वांना सांगू इच्छिते की प्रत्येकाने जेव्हा तुम्ही बँकमध्ये जा, मग गव्हर्नमेंटची बँक असो किंवा खाजगी बँक असो किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जा, कधीही कोठेही जा, परंतु तेथे बसूनच पैसे मोजत जा आणि त्यानंतर तुम्ही त्या तेथून बाहेर पडत जा. कारण कधी कधी अशा गोष्टींचा सामना करावा लागतो. एकतर आपले पैसे हे कष्टाचे पैसे असतात आणि त्यामध्ये जर कमी पैसे पडले तर खूपच प्रॉब्लेम होतो आणि त्याचबरोबर घरातील लोकांचं बोलणं देखील खावं लागतं. तर मग मला खूपच वाईट वाटत होतं, परंतु मी करणार तर करणार काय होती. परंतु खूप तेथे खूप वेळ शोधलं, कुठेच पैसे मिळाले नाहीत. मग मिस्टरां मिस्टर देखील रागवलेले होते. तर त्यानंतर मी त्यांना समजावलं की असू द्या, जाऊ द्या, एक हजार रुपये आहेत, एक हजार कमी आहे तर असू द्या, आपण काय करू की म्हणजे एक हजार आपण पुन्हा देखील कमवू शकतो, परंतु जे आपली इथे जी बॉन्डिंग आहे, आपले जे मॅडमची ओळख आहे किंवा वरच्या मॅडमची, कापसे मॅडमची, पुरोहित मॅडमची जे आपलं एक नातं आहे, तर त्यामध्ये शंका निर्माण होतील की या ताईंनी पैसे मोजले नाहीत आणि पुन्हा गोंधळ करत आहेत, म्हणजे चूक आपलीच झाली ना.
तर त्यानंतर हे रिलेशन म्हणजे एक वेगळाच प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. तर त्यामुळे मग मी म्हटलं की मिस्टरांना देखील सांगितलं, जाऊ द्या एक हजार रुपयेच आहेत, नको गोंधळ घालायला. तर मग त्यानंतर मॅडमचा वगैरे निरोप घेतला. मॅडम देखील, पुरोहित मॅडम देखील म्हणाल्या की आमच्या बँक ऑफिसमध्ये असं कधीही झालेलं नाही, मग आजच असं का झालं? आजपर्यंत कधीसुद्धा पैसे कमी आले नाहीत, कधीसुद्धा कोणीसुद्धा बोललं नाही की पैसे कमी आले. आणि त्यानंतर त्या कॅशियर मॅडम देखील सतत ओरडायच्या की बोलायच्या की मैं मैंने तो पूरे दिए थे, आप आपके गिनती में ही कुछ हो गया होगा या आपने कहीं गिराया होगा, असं त्या प्रत्येक वेळी बोलायच्या. त्यानंतर मग म्हटलं की चला जाऊ द्या. त्या मॅडम देखील बोलत होत्या. मग म्हटलं की बघू आपण काय असेल ते. परंतु मी खूप वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे आणि प्रत्येक वेळी ना स्वामींनी खूप मला अनुभव देखील दिलेले आहेत आणि मी अनुभव देखील माझे शेअर केलेले आहेत. पण मला ना असं वाटू लागलं की आता काय करावं आणि मनातल्या मनात मी स्वामींचा धावा केला. स्वामींना म्हटलं की स्वामी, मला माहीत आहे की हे सत्तावीस हजारच होते, कारण माझ्या हातातून पैसे पडलेच नाहीत. मग या कॅशियर मॅडमनीच काहीतरी घोटाळा केलेला असावा, कदाचित माझे एक हजार रुपये कमी पडण्यापाठीमागे या कॅशियर मॅडमचाच हात असावा. परंतु स्वामी, मी ना कधीच तुम्हाला काहीसुद्धा कोणत्याही प्रकारे तक्रार केली नाही, परंतु आता माझ्या विचाराच्या परे आहे, मी कोणत्याही प्रकारे या गोष्टीवर विचार करू शकत नाही. स्वामी, तुम्ही अंतर्ज्ञानी आहात, तुम्ही ब्रह्मांडाचे नायक आहात, तुम्हीच आता काय ते करायचं आहे आणि तुम्हीच योग्य तो निर्णय घ्यायचा आहे. मला याविषयी काहीसुद्धा समजत नाही की मी आता काय केलं पाहिजे पुढे, परंतु तुम्ही मात्र खूपच म्हणजे अंतर्ज्ञानी आहात आणि तुम्ही जे काही करायचं आहे ते स्वामी तुम्हीच करायचं आहे, असं मी मनातल्या मनामध्ये स्वामींचा धावा केला आणि स्वामींनाच सांगून टाकलं की आता तुम्हीच काय ते करायचं आहे, आता माझा विषय संपलेला आहे, मी इथून बाहेर पडलेले आहे, आता मी काही करू शकत नाही. कारण मी शोधून देखील पाहिलं, कॅशियर मॅडमला बोलून देखील पाहिलं, त्याचबरोबर पुरोहित मॅडमला देखील बोलून पाहिलं, परंतु काही सुद्धा झालेलं नाही. आता जे काही करायचं आहे ती स्वामी तुम्हीच करायचं आहे, असं मनामध्ये स्वामींचा धावा केला, स्वामींना सांगितलं. त्यानंतर मिस्टरांना म्हणाले की चला आपण आ, सांगलीला आम्ही दोघेजण गेलो, तिथे आम-, माझे आई वडील होते, तर ते त्यांची तब्येत जरा थोडी खराब होती. तिथे गेल्यानंतर त्यांच्या, त्यांची भेट वगैरे घेतली, त्यांच्याशी गप्पा वगैरे थोडा वेळ मारल्या. तर त्यानंतर त्यांना देखील खूप, अ, बरं वाटू लागलं. तर मग थोडा वेळ म्हटलं की त्यांचे कपडे वगैरे जे आहेत ते धुवून वगैरे टाकावेत, कारण दोघांचंही वय झालेलं होतं, दोघेही जरा, अ, म्हणजे आजारीच असायचे सतत. मग त्यांच्यासाठी काहीतरी खाऊ वगैरे बनवायचा म्हटलं आणि आपण दुसऱ्या दिवशी इथून जायचं असं आमचं नियोजन होतं. तर त्यानंतर मग स-, संध्याकाळचा दिवस तिथेच गेला. तर सकाळच्या दिवशी म्हटलं की आता जायचं आहे. मग मी मिस्टरांनाच म्हटलं की तुम्ही जावा पोस्ट ऑफिसमधून, पोस्ट म्हणजे हां, त्यानंतरच अचानकच दुसऱ्या दिवशी सकाळी पोस्ट ऑफिसमधून एक कॅशियर म्हणजे मॅसेज आला की सॉरी म्हणून. तर सॉरी म्हटल्यानंतर आम्हाला म्हणजे काहीच समजलं नाही. तर त्यानंतर पोस्ट ऑफिसमध्ये बोलावण्यात आलं, तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये या असं म्हणजे मॅसेज केला, सॉरी म्हटलं आणि तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये या म्हणून सांगितल्यानंतर मग माझ्या मिस्टरांना मी सांगितलं की मी इथे ना माझ्या आईवडिलांची आवराआवर करते, तोपर्यंत तुम्ही जावा आणि पोस्ट ऑफिसमध्ये काय त्यांचं म्हणणं आहे ते पाहून या. तर मग मिस्टर एकटेच गेले. मी माझ्या आईवडिलांचं आवरत होते, तर त्यांच्यासाठी स्वयंपाक एखादा पदार्थ आवडीचा म्हटलं बनवावा, त्याचबरोबर थोडी नीटनेटकेपणा देखील करावा, स्वच्छ म्हणजे घड्या वगैरे कपड्यांच्या स्व जरा पुसून वगैरे घ्यावं असं माझं चाललेलं होतं. तर त्यानंतर मिस्टर ऑफिसला गेले. तेथे गेल्यानंतर सर्व स्टाफ अगदी अगोदरच तेथे होता. तर तेथे गेल्यानंतर माझे मिस्टर जेव्हा आतमध्ये गेले तर अचानकच त्या कॅशियर मॅडमने माझ्या मिस्टरांचे पायच पकडले. म्हणजे कोणालाच काहीच समजलं नाही काय झालं. तर म्हणजे माझ्या मिस्टरांना काहीच समजलं नाही. तर जेव्हा ते म्हणाले की काय झालं, तुम्ही माझे पाय का पकडलेले आहेत, तर तेव्हा कॅशियर मॅडम म्हणाल्या की अहो माझं चुकलं, माझ्याकडून खरोखर खूप मोठी चूक झाली, तुम्हाला सत्तावीसच हजार देण्यात आले, एक हजार रुपये ड्रावरमध्ये तसेच राहिलेले होते. आणि जेव्हा मी म्हणजे आता सकाळी आल्यानंतर पाहिलं तर त्यानंतर ड्रावरमध्ये एक हजार रुपये होते. मला देखील रात्रभर एक हजार रुपयाचा गोंधळ झाल्यामुळे मला खूपच वाईट वाटत होतं, परंतु मला हे समजत नव्हतं की झालं नक्की काय होतं. मला देखील रात्रभर या गोष्टीचं खूप टेन्शन आलं आणि सकाळी आल्यानंतर मी पाहिलं तर ड्रावरमध्ये एक हजार रुपये होते. मग म्हटलं की ज्या म्हणजे तुम्हाला एक हजार रुपये कमी होते तर तेच ते एक हजार रुपये मा कदाचित माझ्याकडूनच तेथे राहिलेलं होतं. तर मग हे एक हजार रुपये तुमचे तुम्हाला घ्या म्हणून असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी पाय पकडून माफी मागितली. त्यानंतर जिथे जे स्टाफ होता त्या सर्वांनीच माझ्या मिस्टरांची देखील माफी मागितली. सर्वच जण म्हटले की आमच्याकडून चूक झालेली आहे, कृपया आम्हाला क्षमा करा आणि आमची म्हणजे तक्रार वगैरे करू नका. कारण म्हणजे त्यांनी ठरवलं होतं की आपण तक्रार वगैरे करायचीच आहे, कारण यांनी एक हजार रुपये कमी दिले. परंतु मीच त्यांना समजून सांगितलेलं होतं की नको तक्रार करायला, कारण आपण जेव्हा कंप्लेंट करू तर त्यानंतर आपलं जे रिलेशन आहे हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपण हे जे नातं आहे ते जर आपण तक्रार कंप्लेंट केल्यानंतर या नात्यामध्ये खूप मोठी दरार पडू शकते. त्यामुळे आपण नेहमी नात्याला महत्त्व दिलं पाहिजे. कम म्हणजे जेव्हा आपण नातं जपत असतो ना तर तेव्हा सर्व काही व्यवस्थित होत असतं. आणि हा जो माझा निर्णय होता त्यामुळेच माझ्या मिस्टरांनी कंप्लेंट वगैरे केलेली नव्हती. तर जेव्हा त्यांचं मत असं होतं तर मी समजून सांगितल्यानंतर ते म्हणाले की बरं जाऊ दे. मी त्यांना सांगितलं होतं की एक हजार रुपये आपण कधीही कमवू शकतो, परंतु एक कंप्लेंटला देखील आपले पैसे जातील, त्याचबरोबर एक नातं जे आहे आपली जी बॉन्डिंग आहे ती देखील खराब होऊ शकते. त्यामुळे आपण हे सर्व विसरून गेलेलंच बरं. तर त्यानंतर त्यांनी सांगितलं की कंप्लेंट वगैरे काही करू नका, तर मग सर्व काही व्यवस्थित हो होईल मग असं त्यांनी सांगितलं. तर त्यानंतर जे तेथे स्टाफ होता पूर्ण स्टाफ सर्वांनीच माफी मागितली, सर्वांनीच म्हटले की आमच्याकडून चूक झाली, आम्हाला क्षमा करा. कदाचित आमच्या म्हणजे आम्ही आम्हाला असं वाटलं की असं कधीच होऊ शकणार नाही, कदाचित ताईंनीच पैसे वगैरे पाडलेले असतील, त्यामुळे आम्ही या गोष्टीला म्हणजे आम्ही आमच्याकडे शोधायचं विसरून गेलो, तर त्यामुळे आम्हाला सर्वांनी म्हणजे आम्हाला क्षमा करा असं सर्व संपूर्ण स्टाफने माफी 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 मागितली. तर मग असं सर्व काही व्यवस्थितच झालं. त्यानंतर त्यांनी एक हजार रुपये दिले आणि त्यांनी सांगितलं की कोणत्याही प्रकारे मनामध्ये गैरसमज करून घेऊ नका, या ज्या गोष्टी संपूर्ण घडलेल्या आहेत तर त्या गोष्टी ना एक चुकी थोड्या चुकीमुळे घडलेल्या आहेत. तर त्यांनी सांगितल्यानंतर मी त्यां मिस्टर माझे घरी आले आणि घरी आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की असं असं ऑफिसमध्ये घडलं, सर्वांनी माफी वगैरे मागितली. तर त्यावेळेस ना खरोखरच तू म्हणजे तुझ्या तुझ्या खरोखरच विश विश्वास खूप वेगळा आहे. तर तू म्हणजे माझ्या मला मला असं ती मी त्यांना म्हणालो की माझी माफी मागू नका, जी काही तुम्हाला माफी मागायची आहे, जो काही तुम्हाला सर्वात जास्त त्रास माझ्या पत्नीला झालेला आहे तर तिची तुम्ही माफी मागा. परंतु त्यांनी सांगितलं की असू द्या, आम्ही त्यांची देखील माफी मागतो, तुमची देखील माफी मागतो. तर सर्व म्हणजे एवढे ते म्हणजे त्यांना खूपच वाईट वाटत होतं की आपल्याकडून खूप मोठी चूक झाली. परंतु जेव्हा मिस्टरांनी मला सांगितलं तेव्हा मी त्यांना सांगितलं की नाही हो, मी माफी मागण्याची हकदार नाही. माफी म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थांना मी स्वामींचा धावा केला होता. मी मनातली मनात स्वामींना हाक मारलेली होती की स्वामी आता हे सर्व काही माझ्या विचाराच्या पलीकडे आहे आणि आता जे काही करायचं आहे ती स्वामी तुम्हीच करायचं आहे. मी खूप वर्षापासून स्वामींची भक्ती करते, स्वामींवर माझा पूर्ण विश्वास आहे. माझ्या आयुष्यामध्ये लहानातली लहान गोष्ट असो किंवा मोठ्यातली मोठी गोष्ट असो, सर्व काही स्वामीच पाहत असतात आणि मी आज जे काही आहे ते सर्व स्वामींच्या कृपेने आहे. अगदी माझं संपूर्ण आयुष्य स्वामींच्या चरणी अर्पण आहे. त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये जी काही गोष्ट घडत असते ती साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांच्या संमतीने घडत असते. मला कधीच कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नसतं. मग मी स्वा मिस्टरांना देखील सांगितलं की हे जे तुमच्याबरोबर जे घडलेलं आहे त्या संपूर्ण गोष्टीचे हकदार हे श्री स्वामी समर्थ आहेत आणि या संपूर्ण गोष्टीविषयी स्वामींचे धन्यवाद मानायचे आहेत, कारण जे काही घडलं ते स्वामींनी घडवून आणलं. आणि कारण मी स्वामींचा धावा केला होता, स्वामींना सांगितलं होतं की आता इथून पुढे जे काही करायचं ते तुम्हीच करायचं आहे. आणि त्यानंतर स्वामींनी हा एवढा मोठा चमत्कार घडवून घडवून आणला आणि माझ्या आईकडे देखील स्वामींचा फोटो होता. तर त्यानंतर माझ्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले आणि म्हणजे मला खूपच खूप म्हणजे खूप आनंद झाला की स्वामींना मी म्हटलं की स्वामी खरोखरच ना तुमच्या लीला अगाध आहेत. तुम्ही म्हणजे तुम्ही मी या गोष्टीचा विचारच करू शकत नाही की तुम्ही काय काय करू शकता.
तुम्ही खरोखरच काहीही करू शकता. आणि या संपूर्ण गोष्टी मला या गोष्टीतून म्हणजे हा जो अनुभव आला ना, हा काही जास्त दिवस झालेला नाही, तर एक फेब्रुवारीला एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला शनिवारच्या दिवशी आलेला हा अनुभव आहे. पोस्ट ऑफिसमध्ये घडलेली ही हा स्वामींचा चमत्कार आहे. खरोखरच ही म्हणजे स्वामींच्या पुढे मी एवढी नतमस्तक झाले. आईच्या घरी माझ्या स्वामींचा खूप मोठा फोटो आहे, तर तिथे मी खूप रडले स्वामींच्या पुढे आणि स्वामींना म्हटलं की स्वामी खरोखरच तुमच्या लीला ना अगाध आहेत. आणि स्वामींनी या संकटा संकटातून देखील स्वामींनी मला बाहेर काढलं. माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या संपूर्ण जीवनामध्ये स्वामींचा खूप मोठा आधार आहे आणि स्वामी सदैव आमच्या बरोबर आहेत. ही काही साधी गोष्ट नाही. तर हाच माझा अनुभव होता. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव किती सुंदर होता. कधी कधी ना तुमचा विश्वास खरोखरच खूप मोठा असतो, कारण विश्वासाने ना सर्व काही अशक्यही शक्य होत असते. जिथे काहीच नव्हतं, फक्त स्वामींना हाक मारले आणि स्वामींच्या स्वामींनी त्या सर्व काही म्हणजे माफी अक्षरशः पायावर हात ठेवून माफी मागितली, माफी मागायला लावली. हा चमत्कार फक्त स्वामीच करू शकतात. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच विश्वासाने जर ईश्वराला हाक मारली असेल ना, परंतु त्या अगोदर तुमचा बँक बॅलन्स शिल्लक असणं हे मात्र खरोखरच खूप गरजेचे आहे. आणि मी तुम्हाला पैशाचा बँक बॅलन्स म्हणत नाही, तर भक्तीचा बँक बॅलन्स शिल्लक असणे हे खूपच गरजेचे असते. कारण या ताई खूप वर्षापासून स्वामींची भक्ती करत होत्या आणि जेव्हा स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार करायला सुरुवात केली ना, तेव्हापासून त्या ताईंच्या आयुष्य हे स्वामींनी तारलेलं आहे. प्रत्येक वेळी स्वामी त्या ताईंच्या आयुष्यामध्ये सर्व काही व्यवस्थित करत असतात. कोणतंही संकट असो, लहान असो किंवा मोठा असो, स्वामी त्यातून बाहेर हे नक्कीच काढत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते. या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तुम्ही तुम जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करत असता तर तेव्हा तुम्हाला स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव हे देत असतात. पण तुम्ही जेव्हा एक अनुभव शेअर करता तेव्हा त्यात तुमचा अनुभव ऐकून एखादा भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येतो ना, तर त्याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळत असते. आणि आपला जो चॅनेल आहे भक्त आम्ही स्वामींचे, त्याचं एकच ध्येय आहे, तो म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. कारण श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आहेत आणि या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची कृपा प्रत्येकावरतीच व्हावी हेच प्र आपले ध्येय आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आपला स्वतःला आलेला स्वामींचा अनुभव हा शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.